नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी प्रकाश पाटील. Ladki Bahin Yojana जी महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे, नवीन अपडेट आलेले आहे. 1 लाख बहिणींचा लाभ बंद होणार आहे. याच्यामध्ये कोण पात्र होणार आहे आणि कोणता जिल्हा अपात्र आहे याची सविस्तर माहिती माझ्या MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओ आपण चालू करू.
आणि यानंतर बातमी सोलापुरातून आहे. 1 लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 11 लाख महिलांना पहिले 3 हप्ते मिळाले. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे, त्यानुसार लाभ मिळणं बंद झालंय. त्यात कार असलेल्या संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या शासकीय योजनेच्या लाभार्थी महिलांचा समावेश आहे. शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थ्यांचा लाभ 1000 कमी झालाय आणि आता योजनेचा 11वा हप्ता मे अखेर वितरित होणार आहे.
राज्यभरातल्या अपात्र लाडक्या बहिणींचा लाभ आता बंद करण्यात आलाय. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या चारचाकी स्वतःच्या नावावर असलेल्या 12,000 महिला आहेत, तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या सुमारे 28,000 महिला सुद्धा आहेत. आगामी काळामध्ये 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींना देखील लाभ त्यांचे बंद होणार आहेत. दरम्यान लाडक्या बहिणी योजनेसाठी राज्यभरात 15 लाखांहून अधिक महिला अपात्र ठरल्या आहेत.
तर भगिनींनो, का अपात्र आहेत हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात 11,09,000 महिलांना पहिले 3 हप्ते दिले गेले होते. विधानसभा निवडणुकीनंतर पडताळणी सुरू झाली आणि आत्तापर्यंत जिल्ह्यामध्ये सुमारे 1 लाख महिलांचा लाभ बंद करण्यात आले आहे. त्यामध्ये चारचाकी वाहनेवाले आहेत, संजय गांधी निराधार योजने, अन्य दुसरे शासकीय योजने असतील, लाभार्थी महिलांचा समावेश आहे. याशिवाय शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थींचा लाभ 1000 कमी करण्यात आला आहे. जे शेतकरी सन्मानमध्ये आहेत त्यांना 1000 रुपये कमी करण्यात आले. आता या योजनेचा 11 हप्ता मे अखेर वितरित होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 15,566 महिलांच्याकडे चारचाकी वाहने असल्याची यादी वरिष्ठ स्तरावरून प्राप्त झाली आहे. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. वार्षिक 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या लाभार्थी महिलांचे देखील पडताळणी झाल्याने त्यात देखील हजारो महिलांचा लाभ बंद झालेला आहे. आत्ता गावागावातील ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्यांना ऑनलाईन तक्रार करता येत नाही आणि कोणाकडे तक्रार करायची हेही माहिती नाही, त्यामुळे त्या महिला अद्याप लाभ भेटला नाही. शासन निर्णयानुसार प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 तारखेपर्यंत लाभ मिळणे अपेक्षित असल्याने मे अखेर योजनेचा पुढील हप्ता मिळेल असे अधिकारी सांगत आहेत. पण किती महिलांना हा लाभ भेटणार आहे अजूनही अद्याप झालेला नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू आपण पुढच्या.